नमस्कार, sugranswadgharcha या यूट्यूब चॅनलवर मी सपना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत अस्सल गावरान पद्धतीने sukyabomblachichatni. ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. एकदम खमंग अशी चव या चटणीला, एकदा करून पहा नक्की. त्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे. पाच ते सात हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली आहे आणि असे जाडे बोंबील घेतलेत आणि चवीप्रमाणे मीठ घेतलंय. बोंबील साफ करून घेते. बोंबील अशा पद्धतीने साफ करायचे. बोंबील कधीही साफ करायचे आणि नंतरच धुवायचे, पहिल्यांदा धुवून नंतर साफ नाही करायचे. हे पहा, मी अशा हातानेच कट करून घेते, तोडून घेते बोंबील. आपले साफ करून झाले आहेत. तवा तापलाय. आता मिरच्या अशा खरपूस रंगावर भाजून घ्यायच्या. मिरच्या छान खरपूस भाजले की त्या तिखट लागत नाही. हे पहा, मिरच्या अजून भाजल्या नाहीत, अजून छान भाजायच्यात. मिरच्या भाजून झाल्यात, आता काढून घेऊया. आता बोंबील असे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चोळून धुवून घ्यायचे. आता बोंबील भाजून घेऊयात. असे मंद आचेवर खरपूस असे बोंबील भाजून घ्यायचे. त्याच्यात एक पळी मी तेल सोडणार आहे. तेल टाकून बोंबील भाजले की असे कडक भाजले जातात आणि तव्याला चिटकतही नाहीत. हे बघा, आपले बोंबील भाजत आले आहेत.
तव्याला अजिबात चिकटले नाही. आपले बोंबील भाजून झालेत, आता काढून घेऊया. आता हे सर्व साहित्य बोंबील थोडे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून आपण वाटून घेणार आहोत. मिरच्या टाकल्या, लसूण, आता मीठ घातले चवीनुसार, कोथिंबीर घातली आणि हे मिश्रण ओबडधोबड वाटायचं, अजिबात बारीक नाही वाटायचं. हे बघा आपली चटणी किती छान अशी मस्त जाडसर वाटून घेतली आहे. तवा गरम झालाय, एक पळी तेल सोडून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त वापरू शकता. चटणी त्याच्यात टाकून घेते. आता हे छान मस्त मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. गॅस मीडियमच ठेवायचा, नाहीतर चटणी पटकन करपेल. ते बघा मस्त चटणी आपली छान अशी परतून झाली आहे. रंग किती सुरेख आलाय बघा चटणीला. आपली चटणी रेडी झाली आहे. तुम्ही कशाबरोबरही भाकरीबरोबर एकदम छान लागते रेसिपी. अशाच झटपट आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.